ज्या कार्यकर्त्यांनी पक्षाला मोठं केलं त्या कार्यकर्त्यांना सतरंजी उचलायला लावून बाहेरील पक्षातील भ्रष्ट नेत्यांना पक्षामध्ये आयात करण्याचं धोरण भाजपा राबवत असून या नेत्यांच्या जोरावर पुन्हा सत्तेत येण्याचं स्वप्न भारतीय जनता पक्ष बघत आहे. जर खरोखरच भाजपा मोठा पक्ष असेल तर त्यांना दुसऱ्या पक्षातील कार्यकर्त्यांची गरज का भासते, असा परखड सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वैजापूर येथे दिवंगत RR वाणी प्रशासकीय भवन समोर आयोजित जनसंवाद यात्रेत उपस्थित केलाय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या वेळी उपस्थित असलेले काँग्रेसचे अशोक चव्हाण हे दुसऱ्या दिवशी राजीनामा देऊन भाजपामध्ये जातात. हे काय चाललं आहे? उद्या त्यांना राज्यसभेचे खासदारही करतील, पण अशा भित्र्या लोकांनी खुशाल भाजपामध्ये जावे हे मी आधीपासूनच सांगत आलो, असे ठाकरे म्हणाले. ठाकरे यांनी आपल्या शैलीदार भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून अमित शहा आणि पक्ष सोडून गेलेल्या कथित गद्दार आमदारांचा समाचार घेतलाय. भाजपाने शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि आता काँग्रेसमधील अशोक चव्हाण यांना देखील फोडले. भाजपाला निष्ठावान कार्यकर्त्यांची कमी भासत आहे का, असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. आगामी काळामध्ये काँग्रेस व्याप्त भाजपा होऊन काँग्रेसचाच एखादा नेता भाजपाचा अध्यक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, असेही ठाकरे हे म्हणाले. त्यांनी फक्त भ्रष्टाचाराचे पीक काढले आहे. आसाम आणि मेघालय या राज्यामध्ये याच पद्धतीने भाजपा सत्तेत सहभागी झाली असून महाराष्ट्रातही हेच सुरू आहे. 2019 मध्ये आम्ही भाजपाला सोडले नव्हते. भाजपाने 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद देण्याचे वचन दिले होते. हे वचन न पाळल्यामुळे युती तुटली, असेही ठाकरे हे म्हणाले. भाजपाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांशी काहीही घेणं देणं नाही. पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी शेतकऱ्यांचे 70,000 कोटी रुपयांचे कर्ज माफ केले होते आणि मी मुख्यमंत्री असताना कोणतीही निवडणूक नसताना जवळपास 22,000 कोटी रुपयांचे कर्ज माफ केले होते. मात्र 1.5 वर्षांच्या काळामध्ये घटनाबाह्य सरकारने शेतकऱ्यांना काहीच दिलेलं नाही, अशी टीका देखील ठाकरे यांनी केली. संपूर्ण देशातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार असेल तर आम्ही सर्व तुम्हाला पाठिंबा देऊ, निवडणुका घेण्याची पण गरज भासणार नाही, असेही ते म्हणाले. राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे हे पहिल्या 5 मधील मुख्यमंत्री ठरले होते, पण सध्याचे मुख्यमंत्री 10 नंबरवर आहेत, अशी टीका केली आहे. ते म्हणाले, उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळामध्ये राज्याला कुटुंबासारखे सांभाळले. त्यांना देशाचे नेतृत्व करायचे असून देश त्यांना निमंत्रण देतो आहे. शिवसेनेचे नेतृत्व चूल पेटवणारे आहे तर भाजपाचे घर जाळणारे आहे. विद्यमान आमदारांना तिकीट दिले नसते तर त्यांची पात्रता खोक्याची काय तर 10 रुपयांची पण नाही, अशी टीका देखील त्यांनी केली आहे. यावेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे, विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, अविनाश गलांडे, संजय निकम यांनी देखील भाषणे केलीत. यावेळी धीरज सिंग राजपूत, सुनील कदम यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. कार्यक्रमाला ॲडव्होकेट आसाराम रोठे, तालुका प्रमुख सचिन वाणी, संजय निकम, अविनाश गलांडे, प्रकाश चव्हाण, प्रशांत शिंदे, डॉक्टर राजीव डोंगरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विठ्ठल डमाळे यांनी केलं, तर सचिन वाणी यांनी आभार व्यक्त केले. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.
मी काय लगेच कोणाचा समर्थक नाही झालेलो, काँग्रेसचा समर्थक झालोय किंवा आणखीन कोणाचा झालोय याच्यातला भाग नाहीये. पण मनमोहन सिंग पंतप्रधान असताना देशातल्या शेतकऱ्यांची त्यांनी 70,000 कोटीची कर्जमुक्ती केली होती. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अनपेक्षितपणाने मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा जवळपास 20-22 हजार कोटीची कर्जमुक्ती मी मुख्यमंत्री म्हणून केली होती. पण आता त्या सीतारामन बाई ज्या बोलल्यात की आम्ही फक्त चारच जाती मानतो, शेतकरी, महिला, तरुण आणि गरीब. मग शेतकरी ही तुम्ही आता जात मानत असाल तर अजून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरचं कर्ज जात का नाही? का जात नाही ते कर्ज? आणि म्हणून मी मोदीजींना सांगतो, निवडणुका पुढे ढकला, पण पहिलं माझ्या देशातल्या सर्व म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत तुम्ही काश्मीरचा 370 कलम काढून टाकला ना, तिकडे जे काही शेतकरी असतील नसतील मला कल्पना नाहीये, मी काय एवढा मोठा कोणी तज्ज्ञ नाहीये, पण काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सर्व माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त करून टाका, त्यांना त्यांचा सातबारा कोरा करा, निवडणूक घेण्याची तुम्हाला गरजच लागणार नाही. पण निवडणुका आल्यानंतर तुम्हाला थापा मारायच्या की तुम्ही जेवढा म्हणजे कापसाचा शेतकरी आहे, सोयाबीनचा आहे, तुमचा खर्च किती झाला, एकरी तुमचा किती खर्च होतो, त्याच्यावरती आम्ही 50% अधिक मिळवू आणि तो जो काय एक दर येईल तो तुम्हाला हमीभाव देऊ. ये मेरी गॅरंटी है. कहाँ गई आपकी गॅरंटी?